हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे तुमच्या आपल्या क्रांती ज्योती यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या भागात आपण चर्चा करणार आहोत F I R म्हणजेच फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट, ज्यास मराठीत आपण पहिली खबर असेही म्हणतो. तर सर्वात अगोदर आपण इंट्रोडक्शन बघूया. मित्रांनो, F I R म्हणजे फिर्याद नोंदवण्याबाबत अन्यायग्रस्त किंवा पीडित व्यक्तीस त्याच्या संबंधित झालेला अन्याय, मारहाण, शिवीगाळ, धमकी, अपहार, मानहानी, अश्लील कृत्य यासह अनेक गैरकायदेशीर कृत्याबाबत स्वतः पोलीस स्टेशनच्या ऑफिसर इन्चार्ज यांच्याकडे पहिली खबर किंवा F I R करून न्याय मागण्याचा अधिकार आहे. मित्रांनो, क्रिमिनल प्रोसिडिंग जी आहे ती दोन प्रकारे सुरू करण्यात येते. पहिली म्हणजे पोलिसांकडे F I R लिहून, म्हणजेच सेक्शन एकशे त्र्याहत्तर ऑफ B N S S नुसार, आणि दुसरी म्हणजे मॅजिस्ट्रेटकडे खाजगी फिर्याद देऊन, म्हणजेच सेक्शन दोनशे दहा, एकशे पंच्याहत्तर क्लॉज थ्री, दोनशे पंचवीस of B N S S नुसार. यापैकी पहिल्या प्रकारामध्ये फक्त कॉग्निजेबल म्हणजेच दखलपात्र गुन्हे येतात. फॉर एक्झाम्पल मर्डर, रेप, चोरी, मारामारी इत्यादी जे गंभीर स्वरूपाचे गुन्हे असतात त्यांचा समावेश यात होतो. मित्रांनो, F I R किंवा पहिल्या खबरची व्याख्या जरी कायद्यामध्ये दिलेली नसली तरी बी एन एस एसच्या सेक्शन टू क्लॉज एच मध्ये दिलेली आहे. थोडक्यात पहिली खबर म्हणजे वेळेच्या दृष्टीने सर्वप्रथम पोलीस स्टेशनमध्ये ऑफिसर इन्चार्जकडे दिलेल्या दखलपात्र गुन्ह्याची खबर होय. मग असा गुन्हा पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेला असो किंवा पोलीस स्टेशनच्या हद्दीच्या बाहेर घडलेला असो, तसेच खबर देणारा हितसंबंधी व्यथित असो किंवा नसो, आणि अशी खबर लेखी अथवा तोंडीही आपण देऊ शकतो. आता आपण बघूया की F I R लिहून घेताना कायदेशीर बाजू काय आहे. तर ठाणे अंमलदाराकडे गुन्ह्याची पहिली खबर तोंडी दिली असता ठाणे अंमलदाराने ती लिहून काढायची असते. ठाणे अंमलदाराने F I R लिहून काढल्यानंतर ती फिर्यादीला वाचून दाखवायची असते आणि नंतर फिर्यादीची त्यावर सही घ्यायची असते. F I R बुकमध्ये ठाणे अंमलदाराने नमुने प्रमाणित लिहून त्याची नोंद करायची असते. नंतर F I R ची नक्कल विनामूल्य फिर्यादीला द्यायची असते आणि F I R ची एक नक्कल ताबडतोब मॅजिस्ट्रेटकडे पाठवायची असते. आता F I R देताना फिर्यादीने काय लक्षात घ्यायचे असते, तर खबर देणारा जर घाबरलेला असेल तर त्याने सर्वप्रथम स्वतःला शांत करावे. घटनेबद्दल माहिती असलेली सर्व माहिती ठाणे अंमलदाराला निसंकोचपणे सांगावी. घटना ज्या ठिकाणी घडली आहे तिथल्या कोणत्याही वस्तूला हात लावू नये किंवा जर हात लावलेला असल्यास त्याबद्दल तशी माहिती ठाणे अंमलदाराला द्यावी. तुम्हाला ही माहिती कशी मिळाली त्याबद्दल ठाणे अंमलदाराला सांगावे. ठाणे अंमलदार फिर्याद लिहित असताना कायदेशीर बाबी पूर्ण करत आहे की नाही याची खात्री एकदा करून घ्यावी.
त्यानंतर फिर्याद लिहून झाल्यानंतर ठाणे अंमलदाराने फिर्याद वाचल्यानंतर काही राहिले असल्यास ते ॲड करण्याची ठाणे अंमलदाराकडे विनंती करावी. फिर्यादीची एक प्रत ठाणे अंमलदारांकडून मागून घ्यावी. एफ I आरमध्ये ठाणे अंमलदाराने खबर देणाऱ्याचे नाव, वय, व्यवसाय, पत्ता हे सर्व लिहिले आहे की नाही हे तपासून पाहावे. गुन्हा घडला त्याची तारीख, वेळ, ठिकाण लिहिले आहे की नाही हे सुद्धा तपासून पाहावे. आरोपीचे नाव माहीत असल्यास त्याचे नाव फिर्यादीमध्ये लिहावे. माहीत नसल्यास अज्ञात इसम म्हणून फिर्यादमध्ये नाव लिहावे आणि अज्ञात इसमाचे वर्णन करावे. साक्षीदारांची नावे फिर्यादमध्ये सांगावी व साक्षीदारांकडून त्यांची साक्ष नोंदवली गेली आहे की नाही याबद्दल माहिती घ्यावी. दुखापतींमध्ये वापरले गेलेले हत्यार त्याचे सुद्धा वर्णन करावे. मालमत्तेच्या गुन्ह्यात मालाचे आकार, वजन, किंमत इत्यादीचे वर्णन करावे. तसेच खुणा, चिन्ह यांचे देखील वर्णन करावे. नकारात्मक मजकूर फिर्यादीमध्ये लिहू नये. फिर्याद देण्यास विलंब झाला असल्यास फिर्याद देण्यास विलंब का झाला आहे त्याचे कारण सुद्धा लिहावे. आता आपण बघूया, जर एफ आय आर पोलिसांनी लिहून घेतली नाही तर काय करायचे? तर पहिली खबर स्वतः पोलीस ठाण्यामध्ये जाऊन देता येते, परंतु पोलिसांनी लिहून घेण्यास नकार दिला तर ताबडतोब त्यांच्या वरिष्ठांची भेट घ्यावी. A C P, D C P, C P, S P यांना आणि त्या पोलीस ठाण्याला लेखी तक्रार द्यावी. लेखी तक्रार घेण्यास जर नकार दिला असेल तर ताबडतोब पोस्टाने लेखी तक्रार पाठवायची असते. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता म्हणजेच बी एन एस एस चे सेक्शन एकशे पंच्याहत्तर क्लॉज तीन प्रमाणे न्यायदंडाधिकारी यांच्याकडे एफ आय आर रजिस्टर करण्याकरता आपण अर्ज करू शकतो. आता या एफ आय आर चे इम्पॉर्टन्स काय आहे? तर एफ आय आर खूप काळजीपूर्वक लिहिणे आवश्यक असते. काही विशिष्ट परिस्थितीत एफ आय आर ला पुराव्याचे रूप सुद्धा देता येते. कोर्टात साक्ष देताना फिर्यादी किंवा साक्षीदार जर पलटले तर एफ आय आरच्या आधारे आणि वैद्यकीय कागदपत्रांच्या आधारे फिर्यादी आणि साक्षीदारांची उलट तपासणी सरकार पक्ष घेऊ शकते. फिर्याद दिल्यानंतर कोर्टात केस चालू होण्याकरिता बराच वेळ जातो. त्या कामे फिर्यादीने दिलेली जी साक्ष आहे ती घटना कशी घडली याचा इत्यंभूत माहिती त्यामध्ये असल्या कारणाने ती घटना पुन्हा फिर्यादी आणि साक्षीदारांना आठवून सांगण्यास मदत होते. पोलिसांना तपास करण्यास सुरुवात करण्याकरिता एफ आय आर अत्यावश्यक असते. फिर्याद दिल्यानंतर साक्षीदार, घटनास्थळ यांचे पंचनामे करणे या कामी एफ आय आर अत्यंत मौल्यवान आहे. आता एफ आय आर देताना खास सूचना आणि खबरदारी काय असते? तर एफ आय आर त्वरित लवकरात लवकर लिहून द्यायची असते. उशीर टाळायचा असतो म्हणजे संशय वाढणार नाही. एफ आय आर साध्या आणि सोप्या भाषेत द्यायची असते. शक्यतो फिर्यादी ज्या भाषेत बोलतो त्या भाषेतच ती लिहावी. अतिशयोक्ती, कल्पना, मोघम विधाने एफ आय आर मध्ये टाळावी.
F I R मध्ये घटनेची वेळ अत्यंत महत्वाची असते. फिर्यादीमध्ये जास्त खाडाखोड करायची नसते. एकदा एफ I R लिहिली की कोणत्याही कारणाने ती रद्द करता येत नाही. घटना घडलेल्या जागेपासून पोलीस ठाणे किती अंतरावर आहे हे सुद्धा एफ I R मध्ये लिहावे. एफ I R देऊन घेण्याचे नाकारले अगर लिहून घेऊन त्याचे गांभीर्य कमी करणे म्हणजेच मोठा गुन्हा घडलेला असताना गुन्ह्याचे स्वरूप साधे दाखवणे हा एक गुन्हा आहे. असे करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर भारतीय न्याय संहिता सेक्शन एकशे अठ्ठ्याण्णव, दोनशे एक, दोनशे पंचावन्न, दोनशे छप्पन प्रमाणे गुन्हा नोंद करता येतो व त्याला त्यामध्ये जर दोषी आढळला तर त्याला शिक्षा होते. तसेच डिपार्टमेंटल इन्क्वायरी त्याच्यावरती लागून त्याला सस्पेंड देखील केले जाते. तर अशा प्रकारे आपण आज एफ I R म्हणजे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट यावर पूर्ण डिटेल्समध्ये चर्चा केलेली आहे. ही माहिती तुम्हा सर्वांना नक्कीच कामी येईल याची मला खात्री आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया, अशाच खास माहितीविषयी जाणून घेऊया. जय भीम, जय संविधान, जय भारत.